आज सोपे बघूया, मग उद्या दुसरं बाकीचे काम आहे ते पूर्ण कंप्लीट करूया.
तुझं देवाला झाले आपण फिरायसाठी.
जस्ट बसल्या बसल्या का मला गुड न्यूज आली, मस्त गुड न्यूज आली. मंदिरात जसं जाऊन आलो ना सोमवारचा, तर लास्ट सोमवार आहे आज. आणि जस्ट आज संध्याकाळपर्यंत फ्लॅटची चावी भेटेल आपल्याला, म्हणजे उद्यापासून काम चालू होईल. आणि मी काम दिलं बघू शकतात, शिफ्टिंग चालू आहे आपल्याच फ्लॅटचं. घरातले जे राहतात ते आता खाली करतात, ते पाणी बघतात कशाला त्यांचे पैसे.
असं म्हणजे त्यांना पण किती वाईट वाटत असेल ना, म्हणजे जे लोक राहिले दुसरी चालले तरी पण त्यांना हा एरिया आवडत होता, ते काय बोलले
हा मग ते ठाण्यात, ते आता बाहेर चालले ठाण्याला, त्यांना किती बाहेर. सो कसे लवकर चार सोमवार झाले तेच समजलं नाही का मला तर.
समजलंच नाही. आणि प्रत्येक सोमवारी काय ना काय प्रॉब्लेम होता आम्हाला, इकडे जावा तिकडे जावा, जमलंच नाही.
हा
तर बोलले आत्ताचा सोमवार तरी केलाच पाहिजे. म्हणून आम्ही चाललोय मंदिरामध्ये. हा ट्रँक्टर बाबू पण रेडी झाला आज. बाबूला मस्त
कोण लावू शकतो म्हणजे त्याला लावा. हे काही सोना, आज एवढा पाऊस पडतो आणि आज कुठे चाललं माहिती आहे आम्ही?
काय.
एसकेला मार्केटामध्ये नेतोय. थोडंसं मार्केटामध्ये काम आहे, ते गणपती बाप्पाचं डेकोरेशन काय एक गुलाबाचं फुल बनवतो एसकेला.
आणि एक मला गुच्छा पण घेऊन देतील.
आणि आता फक्त आणि फक्त दहा आणि बारा पंधरा दिवस राहिले समजा, पंधरा दिवस हा ब्लॉक पकडून पंधरा हो, दहा गणपतीचे दहा दिवस ते सत्तावीस आणि हे दहा सतरा दिवस नाही टाकला, लावडिंगला पण टाकला पण नाही, टाकेल थोड्या वेळाने.
हो तुम्ही आता ब्लॉग नाही टाकला का?
सत्ता सतरा सतरा आणि दहा दहा सत्तावीस दिवस.
मी बोलते थांबा, तुम्ही नका बोलू आई. तर ना ह्यांनी ना पाव पुढे बघत ना काय पण बोलतात सतरा सतरा. <laughs> तर माहितीये का खूप कमी दिवस राहिले ऍक्च्युली. आता किती राहिले माहितीये का, म्हणजे पाच सहा दिवसांनी आम्हाला रूम भेटेल, सहा दिवसांनी आम्हाला रूम भेटून जाईल सव्वीस तारीख तारखेपर्यंत. त्याच्या हो काल पण ते लोक होते घरामध्ये ज्यांचे रूम आहे ना ते लोक राहतात, तर बरोबर नाही वाटत त्यांच्या रूम मध्ये पसारा म्हणजे त्यांचं सामान वगैरे आणि आपण ब्लॉग काढतोय, म्हणून आम्ही ब्लॉग नाही केला.
आणि आम्ही ना रूमचं काम करायला पण दिलं.
पण आम्ही रूमचं काम ग्रिलिंगचं स्टार्ट केलंय. आम्हाला थोडं ग्रिल एक्सटेंड करायचे, रूम गॅलरी एक्सटेंड करायची आहे. तर रूम आम्ही एक होम टूर करणार, जो आधी असेल ना रूमचं कसं आहे आणि नंतर होईल तो, तसे दोन होम टूर करणार आम्ही. तर आता आम्ही ग्रिलिंगचं आता काम स्टार्ट केलं, तर आम्ही आधीच्या ग्रिल नाही दाखवू शकत तुम्हाला, पण व्हिडिओ असेल ते लावूया आपण त्याला. आपण व्हिडिओ काढलीच नाही ना रूमच्या आधीची, ब्लॉगची ना काढली.
खाली आहे हा व्हिडिओ उद्या बरोबर जाऊ ना का वीस तारखेला ते घरी ना तेव्हा काम बघायला.
ठीक आहे, हा एक व्हिडिओ काढून देऊ, पण घरामध्ये सामान आहे बरोबर नाही वाटत, पण थोडंफार आम्ही वरच्या वर दाखवून देऊ व्हिडिओ कसा रूम आहे आमचा पहिले आणि ग्रिल एक्सटेंड केल्यावर किती मोठा होईल. आम्हाला पण नाही आयडिया, पण आम्ही दिलं आता काम करायला. पण आता आता एक एक आजपासून आम्ही एक एक काम स्टार्ट करणार आहे. आणि रोज आम्ही बाहेर पडतोय कारण की खूप सारं सारं आता प्रेशर आलं आम्हाला कमी टाइममध्ये.
आणि उद्या उद्यापासून ना वीस, आज काय तारीख आहे हो?
हम्म आज खूप कमी दिवस राहिले सांगू, अठरा,
काय तारीख आहे आज? आज तारीख अठरा आहे हा का, आठ अठरा तारीख आहे आज. समजा तुम्ही काहीच एक
सहा दिवसच फक्त आपल्याला लास्ट.
अठरा एकोणीस वीस हा का, म्हणजे एकोणीस तारखेपासून डेली ब्लॉग येणार, कारण दोन ब्लॉग पेंडिंग आहे आमच्याकडे, ते टाकेल अगोदर, नंतर हे पुढचे कामांचे कंटिन्यू करूया आता रूमचे.
हम्म हा हो. आणि आज आम्ही चाललोय थोडंसं फर्निचर बघून बोलली आता, कारण गणपती आहेत, ह्यांचे पण ऑर्डर आहेत आणि हा
चलो हा बरं, उद्या उद्या माझी ऑर्डर आहे, उद्या मला ते मारायची आहे आणि परत पट्ट्यांचं काम करायचं आहे, लाकडं मारून घ्यायचे.
हा
उद्या बिझीच असणार आहे, तर आज जाऊ
हा नाही नाही आ, तर का बोलत तर गणपतीमध्ये आपल्याला खूप
बघू. म्हणजे तिथे नेहमी ट्रॅफिक मध्ये फसतं, आता लय ट्रॅफिक होते गणपती तिथे चौकात.
मेन चौक आहे ना बाबू तो, चारी साईडच्या गाड्या इम्पॉर्टंट येतात तिथून.
तर आता आम्ही चाललोय कुठे माहिती, मार्केटात आलो. इसके एक गुलाबाचा बंडल दिला येल्लो कलरचा तुझ्यासाठी, आणि याच्या पुढे अख्खे दिवस चांगले होईल आपले, टेन्शन नको घेऊ. आमचे ना दहा पंधरा दिवसच राहिले बोललो त्या घरी, तर कसं खुशी गुलाब दिले रोज.
एकदम मन खुश झाला.
आणि ना आता आम्ही जे चाललोय उल्हासनगरच्या मार्केटात चाललोय, का फर्निचर बघायला चाललोय. तर आपल्या घरासाठी सोफा लागणार आहे आणि एक टेबल छोटंसं आणि एक डायनिंग टेबल, तीन. तर या तीन वस्तू एकदम स्वस्तात आणि एकदम छोटे छोटे घ्यायचे, कारण आमचं फ्लॅट आहे वन बी एच के.
आणि आम्ही असं गाय नाही करत आहे, कारण की ना गणपतीमुळे असं विचार करतो एक पूर्ण ऑर्डर आहे.
हा आणि आम्ही एसकेनी पूजा आता डेट एसके वर सर्व आहे, तर एसकेने पूजा डेट पण फिक्स करून टाकलाय. गणपतीच्या दिवशी गेले ना एसके?
नाही, दहाव्या दिवशी विचार करतो, कारण सगळे फ्री होतील तेव्हा, सगळ्यांचे गणपती जातील ना.
हा दहाव्या दिवशी ना, दहाव्या दिवशी करू.
आणि मध्ये आता ठेवलं तर कोणाच्या घरी सात दिवसाचे असतात, पाच दिवसाचे असतात. दहा दिवस कसं आनंद चतुर्थी दिवस एकदम भारी पण आहे आणि चांगला पण आहे. तर बघू अजून, म्हणजे ब्राह्मणाला विचारलं नाही, पण आम्ही मनाने ठरवली की दहाव्या दिवशी ठरवू आपण. तर माझा चेहरा बघण्यासारखा नाहीये, कारण ना उठलो ना आम्ही का आंघोळ करून बाहेर पडतो, आंघोळ करून बाहेर पडतो.
बाबू तू हिरोईन नाही का
सनस्क्रीन नाही लावत आहे का लिपस्टिक नाही लावत आहे का काहीच नाही लावत आहे.
आम्ही पण लावले असं माझं पण माझे डोळे बघा किती आतमध्ये गेले. काल कॉम्पिटिशन खेळून आलोय तर मजा आली आणि काहीतरी शिकायला पण भेटलं.
पण ठीक.
चलो
काल ना असं बघितलं ना मी, आडले पाड अशी पूर्ण लाल झालती. एवढं मारतात ना ते, असं डेंजर, ते राग येण्यासाठी करतात. आणि आईंनी आतापर्यंत नव्हतं केलं असं का, पहिल्यांदा मी बघितली व्हिडिओ, कारण की जास्त वेट होतं यावेळेस, म्हणून त्यांनी सरांनी सपोर्ट केला त्यांना.
आणि मला जोश होता
आणि असं मारायचा व्हिडिओ बघितला ना मी, एकदम भीती वाटली.
मारा लागला सरांना.
बोलली नशीब मी समोर नाही बघितलं असं मारताना, डेंजर होतं ते, आवाज खूप मोठा येतो.
हा
मी दुसऱ्यांचं बघितलेलं मागच्या कॉम्पिटिशन मध्ये, तेव्हाच माझ्या डोळ्यात पाणी आलं.
हा ते सरच होते, तेच सरांनी मारलं.
तेव्हाच माझ्या डोळ्यात पाणी आलं, तर बोलली तुम्हाला नशीब नाही मारला. आणि यावेळेस व्हिडिओ बघितली, मला माहितीच नव्हतं एवढं मारलं तीन वेळा. पण ते चांगलं असतं म्हणजे बॉडी, आणि बॉडी हे पण होते, स्ट्रॉंग होते एकदम एक सेकंडसाठी.
राग येतो ना असा. हा
हे काय ते सुन्न पडते ना, त्यासाठी पण असेल. ठीक आहे,
let's go.
सगळ्या काही गोष्टी करायचे, कॉम्पिटिशन करायचे आहेत आम्हाला, अचिव्हमेंट करायचे खूप. अजून तर स्टार्ट आहे आमची फक्त, है ना. करू हळूहळू. आता तुम्हाला या ब्लॉग मध्ये बघायला मिळणार आहे सोफा वगैरे.
आज प्रोटीन पण पिली ना मी पण, एवढा वास निघलो ना. आज सोमवार आहे, मंदिरात पण जायला भेटणार आहे आणि दोन तीन काम आहे, गोल्डच्या दुकान चालू आहे.
खूप आज काम आहेत.
तर आमचे पैसे कसे मॅनेज होतात, लोकांकडे लय पैसे लय पैसे, आमचे खरंच अकाउंट झिरोवर आहे आता सध्या. तरी आम्ही पैसे मॅनेज करायसाठी थोडंसं आमचं गोल्ड आहे तर ते तोडायला चाललो आता. अजून बोला, पहिले तोडलं ते आलं, आता दुसरं तोडतोय.
माझं म्हणजे माझं तरी जास्तच होतं कानातले वगैरे.
बिचारीला मी तिला एसकेला गिफ्ट दिली त्या बर्थडेला, पण तेच आज कामाला आलं.
ब्रेसलेट ना ऍक्च्युली काय झालं म्हणजे मोडणार नव्हतं आम्ही, पण तीन वेळा पडला तो, अशी भेटलं नुसतं हातातनं पडतो, नुसतं हातातनं पडतो, कारण ते एकदम आता हे हे झालं ना.
काय हा जरा आवाज कमी आहे त्याचा, कारण पाऊस पडतोय म्हणून जरा समजून घ्या.
हा
पाऊस लय लागला तीन चार दिवस. माझं म्हणणं बरोबर आहे, आता पाऊस पडतो ना पडून द्या, गणपती दिवशी पाऊस नाही पडणार.
गणपती
त्याला लावा.
काय घेतो? ठीक आहे, लाद्या नाही लावलं, लाद्या लावण्यापेक्षा इतके
मोर भारी वाटतो.
इकडे तुला जमिनीच्या लाद्या दिसेल. गाईस, आता आम्ही सोफा बघायला आलेलो. सो सोफा बघूया आणि डन करू, कारण टाइम लय झालाय. आज सोफे बघूया, मग उद्या दुसरं बाकीचे काम आहे ते पूर्ण कंप्लीट करूया.
तुझं देवाला झाले, आपण फिरायला गेलो.
हा आईस आहे.
ते पण समोर त्यांचेच आहे. अरे
तर आता आम्ही चाललोय मंदिरात शंकराच्या. आज लास्ट सोमवार आहे. सो कसे लवकर चार सोमवार झाले तेच समजलं नाही का मला तर.
समजलंच नाही. आणि प्रत्येक सोमवारी काय ना काय प्रॉब्लेम होता आम्हाला, इकडे जावा तिकडे जावा, जमलंच नाही.
हा
तर बोलले आत्ताचा सोमवार तरी केलाच पाहिजे, म्हणून आम्ही चाललोय मंदिरामध्ये. हा ट्रँक्टर बाबू पण रेडी झाला आज. बाबूला मस्त असं कुर्ता पॅन्ट घातलाय. हा ना बाबू, बोल हाय गाईज, बोल तू बोलतो ना, बोल बाबू हाय बोल.
हे कुर्ते ना गणपतीत घाला आता परत. हाय डाडा पण नहीं, डाडा को भूल गए तुम लोग.
डॅडा बी
नकली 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 आज कशा कशा असते?
डॅडा दाखव आहे. What Dada what आहे? हा बोट पप्पा बोट आहे. जी जी मॅडम गाडी चालवा प्लीज, भीती वाटते. कसली ऍक्टिंग खुश होती ना बाहेर आला तू.
मस्त
हा काय लक्ष गाड्यावरतीच असतं. बच हा बच आम्हाला सारखं विचारत असतो हे काय आहे, हे काय आहे.
बस बस. बाबू कार कुठे? कार ऑटो कुठे? ऑटो
थार कुठे थार? आणि डॅडूची थार हे. तर गाईज हे बघा काय करतात हे, म्हणजे काचेतनं दिसत नाहीये ना म्हणून बटाटा घासत बसलेत. एवढ्या पावसामध्ये बाहेर उतरलेत, बटाटा घासतात हे बघा. ही आयडिया बेस्ट आहे, म्हणजे कधी काय झालं ना आपल्याला धुकं वगैरे असेल आतमध्ये सगळं फॉग झालं ना, काही बटाटा घ्यायचा. बी या साईडला डॅडा आहे. सरला वाटलं डॅडा कुठे गेले तिचे. क्लिअर होते काच एकदम.
मार डाला.
बटाटे की कमाल.
भारी बटाटे चाडे.
पायनॅपलची ऑर्डर देते बघा गाईस. काय बोलतो बाबू तू? भैया एक पायनॅपल दे दो.
थोडा नीट होईल आता ना वाटणार.
बोल चल. काय बाबू कशाला किडे करतोय बसले असले.
आम्ही जस्ट बसल्या बसल्या का मला गुड न्यूज आली, मस्त गुड न्यूज आली. मंदिरात जसं जाऊन आलो ना सोमवारचा, तर लास्ट सोमवार आहे आज. आणि जस्ट आज संध्याकाळपर्यंत फ्लॅटची चावी भेटेल आपल्याला, म्हणजे उद्यापासून काम चालू होईल. आणि मी काम दिलेलंच होतं पहिले, पण ते उद्यापासूनच करणार होते, पण आता फ्लॅट पण भेटा आम्हाला उद्या. इथे गेल्यावर मग मजा येईल, मग ब्लॉग काढतो आपण, रील करू एकशे काय.
असं म्हणजे ना, असं ते बोलले ना की आता ते खाली करतात ते, तसं छातीत कळ आली. एवढे दिवस आम्हाला वाटतच नव्हतं का आम्ही काय फर्निचर करतोय,
हा, आम्ही एवढे पैसे भरले पण आम्हाला वाटत नाही आम्ही काय घेतलंय ना.
कारण ते राहत होते आणि बिचारी चांगली फॅमिली म्हणून आम्ही पण त्यांना काय बोललो नाही, कारण हा एक महिना दिला एक्स्ट्रा.
मस्त. एक महिना एक्स्ट्रा दिलता आम्ही त्यांना खाली करायला. माझं म्हणणं होतं आमचं लोकांचं, एस के आणि आमचं, का थोड्या पैसे कशाला त्यांच्याकडे दहा पंधरा हजार रुपये घ्यायचा भाडा, तर म्हणजे व्यवहार एकदम हसत हसत झाला ना, म्हणजे पूर्ण घर आपलं नीट असतो पुढे पण.
अरे आज आमचं एवढं सगळं झा- आजचा दिवस जाईल कसं तरी, पण उद्या आम्ही उल्हासनगरला जाणार आहे. उद्याच्या ब्लॉग मध्ये तुम्हाला बघायला मिळणार की आम्ही थोडं फर्निचर वगैरे बघणार आहे. तर बोलली आता ते एक एक काम आपण आताच करून घेऊया, पुढे गणपती येणार आहेत. तर तर अं, स्वरूपचा तर काय आवाज मुळे आमचा आवाज येत नसेल.
हॅलो, खाल्ल्यानंतर करतो. हा,
स्वरूप जोपर्यंत ज्यूस नाही पिणार ना तोपर्यंत शांत नाही बसणार आता, बडबड बडबड.
सो गाईस बघा आता जस्ट तुम्ही बघू शकता शिफ्टिंग चालू आहे आपल्याच फ्लॅटचं. घरातले जे राहतात ते आता खाली करतात ते कोणी बघतात कशाला त्यांचे पैसे.
असं म्हणजे त्यांना पण किती वाईट वाटत असेल ना, म्हणजे हे लोक राहिले दुसरीकडे चालले तरी पण त्यांना हा एरिया आवडत होता, ते काय बोलले, पण त्यांना एरिया छोटा भेटला याच्यापेक्षा.
हा मग ते ठाण्या, ते आता बाहेर चालले ठाण्याला, त्यांना किती बराबर हा वाईट वाटेल ना. आता आपण काय वस्तू वापरून विकेल तर आपली गाडी बिडी तर किती वाईट वाटेल.
हा, मला तर एक पण गोष्टीचं वाईट वाटतं माहिती का कोणत्या पण नाही. पण तुम्हाला माहिती का त्यांना खूप कमी एरिया भेटला, कारण ठाणे वगैरे साईडला ना अं, महाग पण पडतात, कमी एरियावरून काहीच नाही, गॅलरी वगैरे खूप कमी आहे.
हम्म, तर आता आणि आपल्याला आपल्याला आणि त्यात आपल्याला पार्किंग पण भेटली बघा. पार्किंग अशी ना आपली डायरेक्ट पार्किंग मध्ये गाडी बसते बघा. डायरेक्ट पार्किंग मध्ये बघा पार्किंग आपली डिची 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 पोहोचलो डायरेक्ट.
अजून खूप चांगलं व्हायचं बाकी आपल्या देवाच्या कृपेने. थोडे थोडे अजून वाईट दिवस आहेत.
अजून पुढे गेला लागेल.